सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. अमरावतीची अंबा आली, माहूरगडची रेणुका आली. छुमछुम वाजते पायात पैंजण, छुमछुम वाजते पायात पैंजण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्यास निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्यास निरोप दिला. चुडा वाजतो हातात खनखन, चुडा वाजतो हातात खनखन. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घातला सनई वाजते तुणतुण, गोंधळ घातला सनई वाजते तुणतुण. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, सनबाई आला ग नवरात्रीचा छान. फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण, फुगडी खेळते खेळते कोण कोण.